आज केज शहरामध्ये एक राष्ट्रचेतना रॅलीचं आयोजन करण्यात आलेलं आहे. आपण बघू शकता, आमचे सर्व राष्ट्रप्रेमी शिक्षक, विद्यार्थी आणि माजी सैनिक ज्यांनी या रॅलीचं आयोजन केलेलं आहे ते सर्व या ठिकाणी आलेले आहेत. भारत पाकिस्तान युद्ध सुरू झालेलं आहे. या युद्धाची उद्याची अवस्था काय असेल माहीत नाही आहे. सध्या प्राथमिक परिस्थितीमध्ये युद्ध सुरू आहे. मात्र युद्ध केवळ सैनिकावर जिंकलं जात नसतं किंवा त्याचं यश अवलंबून नसतं, तर देशामध्ये राष्ट्राचा मनोबल, राष्ट्राचं राष्ट्रप्रेम किती उंचावलेलं आहे याच्यावर देशाच्या या युद्धाची परिस्थिती अवलंबून असते. म्हणून आम्ही केज शहरामध्ये आणि परिसरामध्ये राष्ट्रप्रेम, राष्ट्रचैतन्य जागृत करण्यासाठी संघर्ष माजी सैनिक संघटनेच्या वतीनं आज ही राष्ट्रचेतना रॅली काढलेली आहे. आपण बघू शकता, या ठिकाणी आम्ही राष्ट्रचेतना रॅलीवर ज्या दोन महान नायिकेनं, सोफिया कुरेशी आणि व्योमिका सिंग, ज्या महान नायिकेनं या ऑपरेशनमध्ये महत्त्वाची भूमिका पार पाडलेली आहे, या सैनिक कारवाईमध्ये ज्यांनी अतिशय महत्त्वाची भूमिका पार पाडत आहेत त्यांचे फोटोही या ठिकाणी लावलेले आहेत. भारतीय सैनिकाचं प्रतिनिधित्व म्हणून त्यांचे फोटो या ठिकाणी आपण लावलेले आहेत आणि राष्ट्रप्रेमी घोषणा देत ही रॅली आता पुढे जाणार आहे. भारत माता की भारत माता की भारत माता की हम सब हम सब हम सब भारतीय सैनिकांचा भारतीय सैनिकांचा भारतीय सैनिकांचा
जय! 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 एक है! एक है! एक है! विजय असो! विजय असो! विजय असो!
उद्याचे भावी नागरिक आहात आणि म्हणून आपण भारत पाकिस्तान युद्ध सुरू असताना आज ही रॅली मोठ्या प्रमाणात केज शहरातून राष्ट्रचेतना निर्माण करण्यासाठी आम्ही काढत आहोत. आम्ही आवाहन करतो, फक्त सोशल, आज आपल्याला देशातील वातावरण तयार करण्यासाठी आणि भारतीय सैनिकांना पाठबळ देण्यासाठी ही रॅली या चिमुकल्यांच्या आणि नागरिकांच्या सहभागाने या ठिकाणी काढण्यात आलेली. बॅनर व्यवस्थित धरा. एक आवाज सगळ्यांचा, एवढे आवाज असला तरी केज शहर जागा होत आहे, एवढा आवाज कमी नाही आहे. भारत माता की हम सब एक है, हम सब हम सब भारतीय सैनिकांचा
जय! एक है! एक है! विजय.
विद्यार्थी, सर्व नागरिक एरवी फक्त व्हॉट्सअपवर आणि सोशल मीडियावर मोठमोठ्या गप्पा मारू नका. आज देश प्रत्यक्ष युद्धात आहे. अशा वेळी तुमचा या रॅलीमध्ये सहभाग आहे. या आणि या रॅलीमध्ये सहभागी व्हा. भारत माता की! शबास, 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 जोरात बिलकुल आवाज. भारत माता की! हम सब, हम सब, हम सब. भारतीय सैनिकांचा, भारतीय सैनिकांचा, भारतीय सैनिकांचा मनोबल, देशातील लोकांचं समर्थन, देशातील लोकांचं पाठबळ यावर युद्ध जिंकले जातात. म्हणून आज ही रॅली देशभरातून राष्ट्रचेतना रॅली काढण्यात आलेली. भारत जो हमसे टकराएगा, जो हमसे टकराएगा,
मिट्टी में
जो हमसे टकराएगा. शाबास, शाबास. माता की भारत पाकिस्तान युद्ध सुरू झालंय.
जय.
अशा वेळी भारतीय सैनिकांना पाठबळ देण्यासाठी आम्ही आपल्याला विनंती करतो, आम्ही आपल्याला विनंती करतो, या रॅलीमध्ये जरूर सहभागी व्हा. भारत माता की, भारत माता की. शाबास, शाबास, शाबास. केज शहरातील सर्व समाजप्रेमी, राष्ट्रप्रेमी नागरिकांनो, भारत पाकिस्तान युद्ध सुरू झालंय.
काय दिसेना बी गेले, काय निघाले.
युद्ध पहिल्या टप्प्यात आहे. उद्या या युद्धाची अवस्था कोणत्या टप्प्यात जाईल सांगता येत नाही. उद्या या युद्ध कोणत्या स्थितीत असेल सांगता येत नाही. आज आपण केवळ आपल्या आपल्या तंद्रीत राहून जमणार नाही. चला तर राष्ट्रप्रेम जागृत करूया. आज देशाला तुमच्या प्रत्येक सहकार्याची गरज आहे. केज शहरातून काढण्यात आलेले आहे. आपल्या सर्वांना विनंती आहे की आपण या रॅलीमध्ये जरूर सहभागी व्हावं. भारत माता की. भारतीय सैनिकांचा, भारतीय सैनिकांचा, भारतीय सैनिकांचा, भारतीय सैनिकांचा. राष्ट्रचेतना रॅलीत टकराएगा, जो हमसे टकराएगा. भारत माता की, भारत माता की. हम सब, हम सब.
नेक्स्ट सही करणार माहिती का? चहा कुठून येईल?
युद्ध दोन देशामध्ये पहिल्या टप्प्यात आहे. फक्त सोशल मीडियावर भारत माता की, भारत माता की, भारत माता की. केज शहरातील सर्व समाजप्रेमी नागरिकांनो, भारत आणि पाकिस्तान या दोन देशामध्ये युद्ध सुरू झालंय. युद्ध पहिल्या अवस्थेत आहे, मात्र पुन्हा उद्या हे युद्ध कोणत्या अवस्थेत जाईल सांगता येत नाही. गाफील राहू नका. आपण देशाप्रती जरा विचार करा. देश आहे तर तुम्ही आहात. म्हणून या राष्ट्रचेतना रॅलीमध्ये सहभागी व्हा. समाज भारत माता की भारत माता की
जय. जय. एक है, एक है.
चला
हे वय बेसर बाबू.
पाहिजे. आज प्रत्यक्ष सैनिक युद्धात सहभागी झालेले आहेत. उद्या हे युद्ध कोणतं रूप धारण करेल सांगता येत नाही. युद्धाला काही असं सांगता येत नसतं. म्हणून आज राष्ट्रप्रेम जागृत झालं पाहिजे. या.
साठी राष्ट्रचेतना रॅली आम्ही या ठिकाणी काढलेली आहे. आपल्याला विनंती करत आहोत, हे चिमुकले आपल्यापर्यंत संदेश घेऊन येत आहेत. जागे व्हा, झोपेतून जागे व्हा. चेतना रॅली काढलेली आहे. शाबास, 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 शाबास. उंच करा, उंच करा. भारत माता की, भारत माता की. हम सब, हम सब. राष्ट्रप्रेमी युवक नागरिकांनो, एक आवाज, एक आवाज, एक आवाज. भारत माता की, भारत माता की. भारतीय सैनिकांचा भारतीय सैनिकांचा भारतीय सैनिकांचा भारतीय सैनिकांचा शाबास, शाबास, जोरात.
विजय असो. विजय असो. विजय असो. विजय असो.
शाबास, जोश. भारत माता की. मित्रांनो, युद्ध सुरू झालेलं आहे. उद्या युद्ध कोणत्या टप्प्यात जाईल? शहरातील रस्त्यावर पुढे जात आहे. या चिमुकले संदेश देत आहे. विद्यार्थ्यांच्या आणि नागरिकांच्या रूपानं, माजी सैनिक संघटनेच्या रूपानं ही रॅली या ठिकाणी काढण्यात आलेली आहे. भारत माता की. शाबास, जोरात घोषणा. चला, आता आपल्याला डायरेक्ट
झेंडा फिरवा ना जरा काहीतरी.
या ठिकाणी रॅली समाप्त होणार आहे. चला. राष्ट्रासाठी आपण आहोत, लक्षात असू द्या, राष्ट्र सर्वोच्च आहे. भारत माता की भारत माता की हम सब हम सब भारतीय सैनिकांचा भारतीय सैनिकांचा भारतीय सैनिकांचा हम सब हम सब हम सब भारतरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचा भारत माता की भारत माता की हम सब हम सब हम सब भारतीय सैनिकांचा भारतीय सैनिकांचा
जय. जय. एक है. एक है. विजय असो. विजय असो. विजय असो. एक है. एक है. एक. विजय असो. जय. जय. एक है. एक है. एक है. विजय असो. विजय असो.
दोन नायिका कर्नल सोफिया कुरेशी.
विजय असो.
हम सब हम सब हम सब.
एक है. एक है.
जोरात घोषणा, जोरात बिलकुल. भारत माता की भारत माता की.
जय.
भारतीय सैनिकांचा शाबास.
विजय असो.
जोरात, जोरात घोषणा बिलकुल. भारत माता की. भारत माता की. हम सब.